एक व्यापारी होता. तो खूप श्रीमंत होता. त्याच्याजवळ खूप पैसा होता. त्याचा व्यवसाय पण चांगला चालत होता. एके दिवशी त्याला झोप आली नाही. तो खूप बेचैन झाला. त्याच्या पत्नीने हे सर्व बघून विचारले, काय झालं? पत्नीने खूप विचारल्यावर सुद्धा व्यापाऱ्याने तिला आपल्या व्याकुळतेचे कारण सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी पण त्या व्यापाऱ्याची अवस्था तशीच होती. तेव्हा त्याच्या पत्नीने खूप जिद्द केली आणि म्हणाली, तुम्हाला सांगावं लागेल तुमच्या व्याकुळतेचे काय कारण आहे. तेव्हा व्यापारी म्हणाला, ते विचारू नको, कारण तू जर माझ्या व्याकुळतेचे कारण ऐकशील तर तुझी हालत पण माझ्यासारखीच होईल. पण पत्नीने विशेष आग्रह केला म्हणून व्यापारी म्हणाला की एक दिवस माझ्या मनात आले की जर सगळा कारोबार बंद पडला तर आपली काय अवस्था होईल. तेव्हा मी सगळा हिशोब करून बघितला की जर आज व्यापार बंद झाला तर 9 पिढ्या आरामात जीवन जगतील इतकी संपत्ती आहे, पण त्यानंतर काही राहणार नाही. तेव्हा मुलं काय खातील, मग कसं होणार, हाच विचार करून मी व्याकुळ झालो आहे. मला चिंता वाटत आहे. पत्नी बुद्धिमती म्हणाली, ठीक आहे, आता काळजी करू नका. उद्या एका महाराजाकडे जाऊ, त्यांना आपल्या समस्येचे निराकरण विचारू. आज झोपा. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते गाडीत बसू लागले तेव्हा पत्नी महाराजांसाठी गाडीत सामान ठेवायला लागली. हे बघून पतीने विचारले, हे का ठेवत आहेस? हे सगळं तर मी काल हिशोबात लिहिलं नाही. पतीने विचार केला, रोज रोज तर जायचं नाही, फक्त आजच घेऊन जायचं आहे. व्यापारी तयार झाला. आश्रमात पोचल्यावर व्यापाऱ्याच्या पत्नीने सगळं सामान देण्यासाठी पुढे केले, पण महाराजांनी तिला थांबवले आणि त्यांच्या शिष्याला म्हणाले, आज जाऊन बघ किती अन्न फळं शिल्लक आहेत. शिष्याने विचारून सांगितले की आज रात्रीपर्यंत पुरेल इतकं सगळं आहे, उद्या सकाळसाठी काही नाही. तेव्हा महाराज म्हणाले, आम्ही तुमची भेट स्वीकार करू शकत नाही, कारण याची गरज नाही. व्यापाऱ्याच्या पत्नीने विशेष आग्रह केल्यावर महाराज म्हणाले, उद्याची काळजी ठाकूरजी करतील. हां, आज जर काही नसते तर मी तुम्ही आणलेले अन्न फळे यांचा स्वीकार केला असता. पत्नीला व्यापारी पती म्हणाला, चल आता जाऊया. पत्नी म्हणाली, पण तुम्ही तर तुमच्या समस्येचे निराकरण केलेच नाही. व्यापारी म्हणाला, आता त्याची गरज नाही, मला माझ्या समस्येचे समाधान मिळाले आहे. महाराजांना उद्याची काळजी नाही आणि मला 9 पिढ्यांच्या पुढची काळजी वाटत आहे.
ईश्वरावर विश्वास नसल्यावरच असे होते. कित्येक वेळा आपण निरर्थक आणि अंतहीन इच्छामुळे तणावात येतो. याशिवाय आपण अनावश्यक इच्छा सोडून आपण सहज याच्यातून मुक्त होऊ शकतो.